श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे श्रावणी शुक्रवार आणि त्यातच आलेली आहे दुर्गाष्टमी. अगदी सुंदर असा सुवर्ण योग ज्याला म्हणतो तो एकाच दिवशी जुळून आलेला आहे. आणि दुर्गाष्टमीचे महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या दिवशी सेवा उपाय केल्याने शुक्रवार श्रावण महिना, त्यात शुक्रवार आणि दुर्गाष्टमी हे एकत्र आल्यामुळे या दिवशी केलेल्या सेवा असतील किंवा उपाय असतील तर हे नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरतात. माता लक्ष्मीची सेवा आपल्या हातून घडते. त्याच पद्धतीने या दिवशी केलेले कुठलेही उपाय वाया जात नाहीत हे तर निश्चितच आहे. एक 2-3 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, यापैकी तुम्हाला जे काही जमेल ते ते तुम्ही करा. सगळ्यात पहिल्यांदा वैभवलक्ष्मी व्रत ज्यांना सुरुवात करायची आहे, काही जणांनी केली असेल, करायचं असेल त्यांनी उद्यापासून सुरू करू शकता, कारण खूप छान श्रावण महिन्यापासून वैभवलक्ष्मी व्रत धरण्याचे फायदे खूप चांगले आहेत. त्यामुळं नक्की वैभवलक्ष्मीचं व्रत धरा. ज्यांना उपवास धरायला झेपत नाही त्यांनी उपवास न धरता सुद्धा वैभवलक्ष्मीचं व्रत तुम्ही धरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कुंचन सेवा. अत्यंत प्रभावी माता लक्ष्मीची कुंचन सेवा. सेवा केला, नुसती सेवा म्हणजे नुसत्याच ग्लासमध्ये तांदूळ भरायचे, कुंचनमध्ये तांदूळ भरायचे का, तर नाही. त्याबरोबर लक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, त्यामध्ये कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याचे मणी या सगळ्याची सेवा आपल्याकडून घडत असते. महालक्ष्मीच्या महामंत्राचे पठण होत असते. त्यामुळे ती सेवा आपल्याला नक्कीच लाभ देते. आणि कसं आहे, या गोष्टी काही आपल्याला प्रत्येक महिन्याला नवीन वगैरे घ्यायच्या नाहीयेत, त्यामुळं एकदाच म्हणजे उद्याच्या दिवशी कुंचन आपापले बुक करा. कुठल्याही शुक्रवारपासून चालू करा. असं नाही की आता श्रावण गेला मग कधी करू. कुठलाही शुक्रवार तुमच्या मनातील त्या शुक्रवारपासून तुम्ही कुंचन सेवा करू शकता. आता पहिलं झाले माता लक्ष्मीची सेवा म्हणजे वैभवलक्ष्मी सेवा, दुसरी सांगितली कुंचन सेवा. आता तिसरी जी गोष्ट आहे ती आहे 5 कवड्यांची सेवा. तांदळाच्या डिशमध्ये एक डिश घ्यायची, पितळी असेल चांगलं, नसेल तर स्टीलची घ्या. एक डिश घ्यायची, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे, त्यावर हळदी कुंकू घालायचे आणि 5 पिवळ्या कवड्या त्याच्यावर ठेवायच्या. 5, 7, 11 तुम्हाला जशा तुमच्याकडे असतील त्या पद्धतीने ठेवायच्या आणि त्या कवड्या आधी धुवून घ्यायच्या, स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि सकाळीच कुंचन सेवेपुढे किंवा सकाळी देवापुढे तुम्हाला या कवड्यांची पूजा करायची आहे आणि दररोज उद्यापासून त्या पूजेमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत.
कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय असल्यामुळे त्याचा 100% लाभ तुम्हाला त्याही उपायाचा होतो. जर तुम्हाला त्याची पूजा रोज करणे जमत नसेल तर त्या कवड्या तुम्ही शुक्रवारी पूजा करून शनिवारी लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवू शकता. कधीतरी शुक्रवारी त्या बाहेर काढाव्यात, त्याला धूप दीप दाखवावे, महालक्ष्मीचा मंत्र म्हणावा आणि परत तिजोरीमध्ये किंवा आपल्या जे कोणी कमवत असेल घरामध्ये, स्त्री पुरुष जे कोणी किंवा दोघंही, जर त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवल्यात तरीही चालतात. तर ही झाली तिसरी सेवा. आता चौथा सांगणार आहे तो उपाय. अत्यंत छान उपाय आहे आणि फायदेशीर उपाय आहे. करा आणि मग त्याचा तुम्हाला काय लाभ होतो मला सांगा. 100ची किंवा 10ची कुठलीही एक नोट घ्या. शक्य असेल 500ची घेतली तरीही चालेल. आपलेच पैसे आहेत, आपल्याकडेच राहणार आहेत, कुठेही जाणार नाहीयेत. पुढच्या श्रावण महिन्यापर्यंत ही नोट ठेवायची आहे. त्यामुळे कसं असतं, काही वेळेस आपल्याकडे 500 रुपये पण कोणाकडे नसतात, अशी वेळ येते, म्हणजे साहजिक येते की महिनाअखेर आला, भाजीला पैसे नाहीत, मग तुम्हाला नसतील एवढे गुंतवून ठेवायचे तर 10 किंवा 100 <coughs> घेतले तरीही चालेल. नोट चांगली नवीन असावी, कोरी करकरीत असावी, मळलेली, फाटलेली, डाग पडलेली, चिकटपट्ट्या लावलेली अशी नोट नसावी. ती माता लक्ष्मी आहे, तिचा आदर करायचा आहे. स्वच्छ सुंदर नोट घ्यायची. ही नोट घेतल्यानंतर संध्याकाळी साधारण 6-6:30 वाजता तुम्हाला एक काम करायचं आहे. या नोटेला थोडंसं गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. आता नाही आहे तरी गुलाबाचं अत्तर तर कोणतंही लावू शकता. गुलाबाचे अत्तर लावल्यानंतर तुम्हाला यामध्ये दालचिनीची जी मोठी काडी असते ती घालायची आहे. यामध्ये तुम्हाला थोड्याशा लाल अक्षता घालायच्या आहेत, दालचिनी, 2 लवंगा, हे सगळं घालून या नोटेची विधिवत पूजा, फूल, हळद, कुंकू, परत दिवा, उदबत्ती जे काही आहे ते दाखवून करायचे आहे. महालक्ष्मीचा 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की ही नोट मी ठेवत आहे, ह्याच्या 1000 पटीने माझ्याकडे रोज येऊ दे. माता लक्ष्मीला प्रार्थना करून तुम्हाला ही जी नोट आहे ही दालचिनीमध्ये गुंडाळून त्याला लाल कलावा बांधून ही नोट तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. ही वर्षभर खर्च करायची नाही. ही नोट म्हणजे तुमचं मनी मॅग्नेट बनलं आहे असं समजा आणि या नोटेमुळे तुमच्याकडे अगदी पैशाचा वर्षाव होईल. म्हणजेच काय, तर भरपूर पैसा येईल. वर्षावचा अर्थ खरोखर पाऊस नाही, हा एक शब्द आहे बोलीभाषेतला. भरपूर पैसा तुमच्याकडे येऊ लागेल आणि तुमच्या पैशाच्या अडचणी संपतील. कर्जमुक्ती तुम्हाला लवकरात लवकर होण्यास मदत होईल. या सगळ्यासोबत <clears throat> प्रत्येक शुक्रवारी किंवा दररोज श्रीसुक्त एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, तुम्हाला जमत असेल तर कनकधारा स्तोत्र एक वेळा, सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा कमलात्मक मंत्र या मंत्राचे दररोज पठण करावे. श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवावी आणि स्फटिक माळेने मंत्र म्हणावा. स्फटिक माळ ही माता लक्ष्मीची सगळ्यात आवडीची गोष्ट आहे. लक्षात घ्या, माता लक्ष्मीला मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचे फूल, गुलाबाचे अत्तर, गुलाब धूप, गुलाब अगरबत्ती, तुपाचा दिवा हे सगळं खूप आवडतं. कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याचे मणी. तर उद्या भरपूर सेवा करायच्या आहेत, जेवढ्या जमतील तेवढ्या करा, लोड घेऊ नका. म्हणजे उरकेगिरी करायची नाहीये, तर एक करा पण ती मनापासून करा. आता मी काय करणार आहे, कुंचन सेवा करणार आहे, 5 कवड्यांची पूजा करणार आहे. वैभवलक्ष्मी व्रत काही मी आत्ता धरत नाहीये. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला सांगितलेली, 100च्या नोटेचा, म्हणजे मी 500ची नोट घेणार आहे, त्या नोटेचा उपाय. ही 3 गोष्टी मी उद्या करणार आहे. उद्यापासून जर तुम्ही घरामध्ये एक पणती घ्या, त्यामध्ये तूप घाला, लाल कलाव्याची वात घाला आणि उत्तर दिशेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. खाली आसन देऊन हा दिवा जर तुम्ही उत्तर दिशेला प्रत्येक शुक्रवारी लावाल तर ह्याचा सुद्धा अनमोल फायदा तुम्हाला बघायला मिळेल. <coughs> सॉरी. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या उपाय सेवा करायच्या आहेत. मैत्रिणींनो, या सेवांनी तुमचं नुकसान 100% होणार नाही, झाला तर नाही, 100% लाभच होणार याचा विश्वास देते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. स्वामींची गाथा, स्वामी माझे सर्वस्व हे सुद्धा आपले विशेष चॅनल आहे, त्यालाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.